आज माझ्यासाठी आनंदाचा व दुःखाचा दिवस आहे, अशी प्रतिक्रिया लोकसभा मतदानाच्या दिवशी म्हणजेच 19 एप्रिलला महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभाताई धानोरकर यांनी दिली. वरोरा येथील लोकमान्य टिळक शाळेतील मतदान केंद्रावर आमदार प्रतिभाताई धानोरकर या 19 एप्रिलला सकाळी 8 वाजता पोहोचल्या. रांगेत उभे राहत आपल्या मतदानाची प्रतीक्षा करीत त्यांनी लोकशाहीचा हक्क बजावला. दरवर्षी मी आणि माझे पती बाळू धानोरकर सोबत मतदान करायचो, मात्र आज हे ते हयात नाही. ही दुःखाची बाब असली तरी जे होणार आहे ते होणारच. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऊन वाढत असून त्याची पर्वा न करता प्रत्येक नागरिकांनी आपले राष्ट्रीय कर्तव्य बजवायला पाहिजे, असे आवाहन धानोरकर यांनी यावेळी केले.
पण आज त्यांची कमी मला प्रत्येक क्षणोक्षणी जाणवत आहे. पण शेवटी जे नशिबात असलं ते होतं आणि आलेल्या सगळ्या अडचणीला समोर जात मी ही निवडणूक लढवत आहे. आज खऱ्या अर्थानं या देशात हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवात आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आवाहन मी करत आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, संविधानामुळे आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं संविधानाचा आणि लोकशाहीचा सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही जिवंत ठेवायचं, संविधान जिवंत ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज कडाक्याचं ऊन आपल्या विदर्भात आहे, तरी पण सगळ्या मतदारांना मी आवाहन करतो की एवढ्या उन्हात देखील आपला मतदानाचा अधिकार वाया जाऊ न देता प्रत्येकाने जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल मतदान हे केलं पाहिजे आणि या देशाच्या लोकशाहीत आपलं देखील योगदान ते आपण बजावलं पाहिजे.